सहाला तरंगफळ, सात वरती अटकेकर आणि आठ वरती मुर्टीकर.
सुटला त्रेचाळीस सुटला. जोगवडी मोरगावकरांच्या मैदानातील एक बाद झाला, दोन बाद. सुंदर अशी गाडी पळते.
अतिशय सुंदर आणि
वादळ आणि पिस्टनचं निर्विवाद वर्चस्व.
गाडी क्रमांक त्रेचाळीस चा निघाले. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न वडकी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला श्रीनाथ प्रसन्न वडकी, सोहम जगदीश बापू शिंदे, कुमारी सायली संतोष मोडक वडकी.